समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूल तत्वावर धर्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्यघटना शिल्पकार विश्ववंदनीय बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. मी Jagdish Hatekar, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष, जळगाव जामोद, आपण सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आजचा आपला विषय आहे अमेरिकेत स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर अमेरिकेतील वॉशिंग्टनपासून 35 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मेरीलँड राज्यातील ओकोकिक या शहरामध्ये 13 एकर जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय केंद्र उभारून तेथे 14 ऑक्टोबर 2023 या ऐतिहासिक दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भारताबाहेरील जगातील सर्वात उंच 19 फूट पूर्णाकृती पुतळ्याचे उद्घाटन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे हा बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा अमेरिकेतील हा पाचवा पुतळा आहे. याआधी भारताबाहेर विविध देशांमध्ये पुतळे उभारले गेले आहेत. त्यामध्ये पूर्णाकृती पुतळ्यात हा आठवा पूर्णाकृती पुतळा आहे. धम्म चक्रप्रवर्तन दिनी अनावरण करण्यात आलेल्या या पुतळ्याला अमेरिकेतील बांधवांनी स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी असे नाव दिले आहे. ही जगातील आंबेडकरी अनुयायांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण समतेचे प्रतीक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगामध्ये जनमानसात रुजत आहेत. ही भारतासाठी अभिमानाची गोष्ट आहे. अशा प्रकारे 21व्या शतकामध्ये जग अतिशय वेगाने तंत्रज्ञानाच्या विश्वात पदार्पण करत असताना जगाला समतेचे प्रतीक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपले वाटतात आणि जवळचे सुद्धा वाटतात आणि आपल्या नजरेसमोर ते समतेचे प्रतीक असावे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भारताबाहेर अमेरिकेसारख्या, आज जी अमेरिका महासत्ता आहे, अशा अमेरिकेसारख्या महासत्ता असणाऱ्या देशामध्ये सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे उभारले जातात. ही प्रत्येक भारतीयांसाठी फार मोठी अभिमानाची व गौरवाची गोष्ट आहे. तसेच 14 एप्रिल 2023च्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती पर्वामध्ये आकाशातील एका ताऱ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्यात आले आहे. जी आकाश आहे, आकाशामध्ये अनगिनत असे तारे आहेत जे कधी कोणीही मापू शकलेलं नाही. त्या आकाशातील ताऱ्याला सुद्धा बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात आलेलं आहे. इतकं महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. म्हणजे आज बाबासाहेब आंबेडकर हे ज्ञानाचे प्रतीक म्हणून ओळखले जातात. अर्थातच ते एक खूप तेजस्वी तारे म्हणून जगामध्ये त्यांची ख्याती आहे. तर आकाशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव त्या ताऱ्याला देण्यात आलं आहे. तर भारतात हैदराबाद येथे 14 एप्रिल 2023 रोजी 125 फुटांचा भव्य दिव्य पुतळा उभारण्यात आला. 11 पॉईंट म्हणजे 11 एकर .4 जागेवर हे स्मारक निर्माण केलेले असून तेथे ग्रंथालय, संग्रहालय, कॉन्फरन्स हॉल आदी महत्त्वाच्या वास्तू उभारण्यात आल्या आहेत. हे सगळं 21व्या शतकामध्ये घडत असलेल्या डॉक्टर बाबासाहेबांच्या बाबतीतलं चित्र पाहिल्यानंतर लक्षात येते की कालपर्यंत ज्यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यासाठी अनेकांचे हात शिवशिवत असायचे, ज्यांचा तिरस्कार केला जायचा, तेच बाबासाहेब आता प्रतिकांच्या माध्यमातूनही इतक्या उंचीवर पोहोचले आहेत की विटंबना करणारा तिथपर्यंत पोहोचणं अशक्य आहे. म्हणून प्रत्येक बांधवाने जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये म्हणून बाबासाहेब आंबेडकर स्वीकारल्या गेलेले आपले बाबासाहेब, जगमान्य बाबासाहेब, प्रत्येक भारतीयांचे उद्धारकर्ते बाबासाहेब समजून घेऊन स्वीकार करणे हे गरजेचं आहे. नमो बुद्धाय. जय भीम.